नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझ्या कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. खेडमधील तळे म्हसोबाची वाडी येथील ग्रामस्थांचा लोकसभा निवडणुकीत मतदानावरती बहिष्कार. रस्त्याचं काम पूर्ण न झाल्यास मतदान देखील करणार नाही. 100हून अधिक ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले पत्र. रायगडमधील तळा तहसील कार्यालयाच्या वतीने मतदार जनजागृतीसाठी बाईक रॅलीचं आयोजन. तहसीलदार पाटील यांनी रॅलीला दाखवला हिरवा झेंडा. खेडमध्ये तापमानाचा पारा पोहोचला 40 अंश सेल्सिअसवर. कलिंगड आणि शीतपेयांना मागणी वाढली. आणि आमदार वैभव नाईक यांनी किरण सामंतांच्या उमेदवारीवरती केले भाष्य, तर राणे पिता पुत्रांवरती केली टीका. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील तळे म्हसोबाची वाडी या ठिकाणी होळीची वाडी ते म्हसोबाची वाडी हा रस्ता गेल्या वर्षी मुसळधार पावसामध्ये वाहून गेला होता. या रस्त्यासाठी निधी देखील मंजूर करण्यात आलेला होता. मात्र केवळ गटार आणि संरक्षक भिंत घालून या रस्त्याचं काम अर्धवट राहिलेलं आहे. परिणामी पावसाळ्यामध्ये या मार्गावरून प्रवास करणे शक्य नाही. त्यामुळे तळे म्हसोबाची वाडी येथील ग्रामस्थांनी पावसाळ्याच्या आत या रस्त्याचं काम पूर्ण झालं नाही तर लोकसभा निवडणुकीमध्ये या गावातील एकही नागरिक मतदान करणार नाही असा इशारा रत्नागिरी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या तक्रारीत त्यांनी म्हटलंय. या तक्रारी अर्जावरती 100हून अधिक ग्रामस्थांच्या सह्या देखील आहेत.
2022ला आमचा रस्ता खचला, त्यामध्ये दरड कोसळली, परंतु खाली जाण्यासाठी मार्गच काही नव्हता. मग आम्ही 2 महिन्यापूर्वी इथे आमच्या सप्त्यामध्ये मीटिंग घेतली, त्यामध्ये माननीय जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं, परंतु 12 मार्चला त्या पत्राचं आम्हाला उत्तर आलं, परंतु त्या उत्तरामध्ये आमची पूर्ण टाळाटाळ झाली. त्यामध्ये आम्ही ग्रामस्थांनी असं ठरवलं आहे की आम्ही मतदानावरती बहिष्कार टाकणार, त्यामुळे आम्ही मतदानासाठी खाली कोणी ग्रामस्थ जाणार नाही.
आता पालखीमध्ये आम्ही सर्वत्र मुंबईकरी ग्रामस्थ मंडळ मिटिंग घेतली आणि त्यात ठरवलं की आपला रस्ता नाही, मत नाही.
रस्ता नाही, मत नाही.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील बोरशिव फाटा या ठिकाणी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं टाकलेल्या धाडीत 2 किलो 11 ग्रॅम वजनाचा गांजा या अंमली पदार्थासह 1,48,190 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून 3 जणांविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या संदर्भात रत्नागिरी सुरक्षा शाखा विभागाचे सहाय्यक पोलीस फौजदार प्रशांत बोरकर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार गुरुवार दिनांक 4 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास बोरस शिवफाटा या ठिकाणी त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार धाड टाकली. मोहन शिवशंकर कुशवाहा या इसमाने स्वारगेट पुणे येथून आणलेला गांजा हा अंमली पदार्थ शुभम संतोष गमरे आणि सचिन रामसह जीवन चव्हाण या दोघांना देत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं त्यांना रंगेहात पकडले. त्यामध्ये 2 किलो 11 ग्रॅम किलो वजनाचा गांजा तसेच मोबाईल तसेच एक दुचाकी असा एकूण 1,48,190 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतलेला आहे. त्याचप्रमाणे मोहन शिवशंकर कुशवाहा, शुभम संतोष गमरे आणि सचिन राम सहजीवन चव्हाण या तिघांच्या विरोधात अंमली औषधी द्रव्य व मनप्रभावी पदार्थ अधिनियम 1985 कायदा कलम 8 क 20 ब 2 ब 29 प्रमाणे गुन्हा देखील दाखल केलेला आहे. लोकसभेची निवडणूक जाहीर झाली असल्याने मतदारांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान करावे यासाठी तसेच लोकशाहीत मतदान या हक्काची जाणीव विविध माध्यमातून करण्यासाठी प्रशासन सध्या पुढे येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून तळा येथे बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. किशन जावळे निवडणूक निर्णय अधिकारी 32 रायगड लोकसभा मतदारसंघ आणि महेश पाटील सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी 32 रायगड लोकसभा मतदारसंघ यांच्या आदेशानुसार तळा तहसीलदार स्वाती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तळा तहसील कार्यालय येथून बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीला तहसीलदार स्वाती पाटील यांनी हिरवा झेंडा दाखवला. सदर बाईक रॅली ही तहसील कार्यालय तळा येथून तळा बाजारपेठ अशी काढण्यात आली. या रॅलीत तळा तहसीलदार कार्यालयातील कर्मचारी, पंचायत समिती कर्मचारी, त्याचबरोबर तालुका कृषी कार्यालयातील कर्मचारी सहभागी झाले होते. मतदार नागरिक बंधू भगिनींनी रायगड लोकसभा मतदारसंघात 7 मे 2024 रोजी मोठ्या संख्येने मतदानासाठी बाहेर पडावे असं आवाहन सदर रॅलीच्या माध्यमातून करण्यात आलंय. आगामी होणारी रायगड लोकसभेची निवडणूक व सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवरती पेण शहर पोलिसांच्या वतीने गुरुवारी पेण शहरात शिस्तबद्ध रूट मार्च काढण्यात आलाय. तसेच लोकसभा निवडणुकीदरम्यान आदर्श आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करून मतदान शांततेत पार पडावे, कोणत्याही प्रकारची परिस्थिती निर्माण झाल्यास पोलीस यंत्रणा सज्ज आहे अशी माहिती रूट मार्चमधून पोलिसांनी दिली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पेण उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय DYSP Shivaji Phadtare व पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ यांच्या मार्गदर्शनाखाली चोख व्यवस्था करण्यात येत असून पेण कार्यक्षेत्रात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच समाजकंटकांवरती व गुन्हेगारांवरती वचक राहून निवडणुका भयमुक्त वातावरणात पार पडाव्यात याकरता पेण पोलीस ठाणे हद्दीमध्ये ठिकठिकाणी रूट मार्च काढण्यात आले. पेण उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, जामा मस्जिद खान मोहल्ला, नगर परिषद नाका ते पुन्हा उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयादरम्यान पेण शहर पोलिसांनी संचलन केले. रमजान ईद, रामनवमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सण उत्सवानिमित्त पेण शहर परिसरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्चमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी पेण विभाग, पेण पोलीस ठाण्यातील 3 अधिकारी, 27 अंमलदार यांच्यासह वडखळ RCP platoon सहभागी झाले होते. या दरम्यान परिसरातील महत्त्वाची, संवेदनशील आणि लोकवस्तीच्या ठिकाणी जनजागृती करून निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडण्याचं आवाहन देखील पोलिसांनी केलं आहे.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती वडखळ पोलिसांनी पोलीस संयुक्त संचलन आणि दंगल काबू योजना राबवण्यात आली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी फडतरे यांच्या उपस्थितीत पोलीस निरीक्षक Pandhare, API Gavai, PSI Patil, WPSI Sangle, Vadkhal police ठाण्यातील 10 अंमलदार, RCB वडखळचे 30 अंमलदार यांच्या उपस्थितीत वडखळ शहरात संयुक्त संचलन आयोजित करण्यात आले. त्याचबरोबर वडखळ पोलीस ठाणे हद्दीत दंगल काबू योजना देखील राबवण्यात आली. चिपळूण नगर परिषदेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागातर्फे आज गोवळकोट येथे आपत्ती व्यवस्थापनाचं ट्रेनिंग पार पडलं. नगरपालिकेच्या मालकीच्या असणाऱ्या 2 रबर बोट, एक फायबर बोट यांची यावेळी चाचणी घेण्यात आली. पावसाळा जवळ आला असल्याने आपल्याकडील वस्तूंची आणि साहित्यांची चाचणी करून घ्यावी या उद्देशाने मुख्याधिकारी विशाल भोसले यांच्या सूचनेनुसार आपत्ती व्यवस्थापन विभागातील सर्व कर्मचारी अधिकारी यांनी या ट्रेनिंगमध्ये भाग घेतला. यावेळी मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी एअरबोट ब्लोईंगसाठी स्वतः पंपिंग केले व त्यांनी फायबर बोट चालवण्याचा अनुभव घेतला. गोवळकोट धक्क्यावरती वाशिष्ठी नदी पात्रात हे ट्रेनिंग सकाळी 8 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत चाललं. यावेळी मुख्याधिकारी विशाल भोसले, प्रशासकीय अधिकारी मंगेश पेढामकर, अनंत मोरे, उद्यान विभाग प्रमुख बापू साडविळकर, आरोग्य विभाग प्रमुख वैभव निवाते, राजा जाधव, अमोल वीर, विनायक सावंत, संतोष शिंदे असे अनेक अधिकारी व कर्मचारी सामील झाले होते. गेल्या वर्षी मुख्याधिकारी प्रसाद शिंगटे यांच्या सूचनेनुसार झालेल्या आपत्ती व्यवस्थापन ट्रेनिंगमधील प्रशिक्षणार्थी यांनी यावेळी स्वतः बोट चालवून प्रात्यक्षिकं देखील दाखवली आहेत.
आमच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं आपल्याकडे ज्या मशिनरी आहेत त्याचं मेंटेनन्स आणि सर्व्हिसिंगसाठी आज या ठिकाणी तसंच प्रात्यक्षिक बघण्यासाठी या ठिकाणी आज आयोजन केलं होतं. त्यानिमित्तानं आज आम्ही आमच्याकडे जे साहित्य उपलब्ध आहे ते व्यवस्थित सुस्थितीत आहे का आणि आवश्यक असल्यास त्याची डागडुजी किंवा मेंटेनन्स कशा पद्धतीने केलं जाईल हे पाहण्यासाठी या ठिकाणी आज प्रात्यक्षिक आयोजित केलं होतं. आणि पाहणी केली असता सगळं साहित्य आमचं व्यवस्थित आहे आणि भविष्यातल्या आपत्तीला किंवा भविष्यात येणाऱ्या अडचणीला तोंड देण्यासाठी आमचं ऑफिस, आमचं कार्यालय सक्षम आहे हे या ठिकाणी सिद्ध झालं.
खेड तालुक्यातील शेळडी गावातील संदीप गंगाराम आमरे हा जवान भारतीय सैन्य दलाची 20 वर्षांची सेवा बजावून सेवानिवृत्त झालेला आहे. सेवानिवृत्तीनंतर तो आपल्या गावी आला असता गावातील ग्रामस्थ आणि युवा वर्गानं त्याची भव्य मिरवणूक काढून छोटेखानी सत्कार सोहळा आयोजित केला. यावेळी युवा वर्गाने स्वखर्चाने स्नेहभोजनाचं आयोजन देखील केलं होतं. या कार्यक्रमाला तालुक्यातील माजी सैनिक उपस्थित होते. केव्हाही सीमेवरती जाण्यास तयार असल्याचं आमरे म्हणाले. यावेळी परिसरातील ग्रामस्थ, युवा वर्ग, आजी माजी सैनिक उपस्थित होते. या सर्वांना त्यांनी सेवानिवृत्तीपर सेकंड इनिंगच्या शुभेच्छा देखील दिल्या.
माझ्या मुलाचा हा सोहळा बघून माझ्या जन्माचे सार्थक झाले असे मला वाटते. मला इतका आनंद आनंद झाला की पांडुरंगाने त्याला पुढील आयुष्य आनंदात, सुखात आणि समाधानात जावे अशी प्रयत्न करते.
जेव्हा घरी यायचं त्याबद्दल तर आम्हाला अभिमान वाटायचा, पण जायच्या टायमाला आम्हाला एवढं दुःख वाटायचं त्या बाबतीचं.
आज ते आले, 20 वर्ष देशाची सेवा करून आले, त्याबद्दल मला अभिमान आहेच त्यांच्याबद्दल. गावाने पण आम्हाला भरपूर सपोर्ट केलं आणि 20 वर्ष ते ते क्षण मी सांगू शकत नाही, म्हणजे त्याबद्दल का त्यांनी काय केलं आणि आम्ही काय इथं केलेलं. हे सांगते मी काय ते तिकडे सेवा करताना आपण त्यांना कोणत्याही टेन्शन द्यायचं नाही आणि आपल्याला त्या गोष्टीचा अभिमान व्हायला पाहिजे की आपले मिस्टर माझे देशाची सेवा करतायत आणि त्या बाबतीत आपण इथं सुखाचे आहोत.
मी 20 वर्ष देशसेवा केली. माझे वडील पण देशसेवेमध्ये होते. मला अभिमान वाटतो की मी वडिलांच्या पाठी मी हा वारसा चालवला आणि मी माझ्या नवतरुण मित्र मंडळींना पण मी हे सांगतो की माझ्या पाठीमागे पण माझ्या वाडीतली, माझ्या गावातील, माझ्या राज्यातील आणि माझ्या देशातील सर्व नवतरुण हे सेनेमध्ये जावे आणि हा असा अभिमानाचा सारखा जो सोहळा पार पडायला भेटला, बघायला भेटला मला, हा त्याचा एवढ्या 20 वर्षाची मी केलेले ही पुण्याई आहे माझ्याजवळ. म्हणून तुम्ही सर्वांनीच ह्या आर्मीबद्दल जो आपुलका दाखवलात, हे करण्यासाठी ह्या वर्दीच्या पाठी जी काय किंमत आहे, हे जे मोजायला लागले, हे माझं कर्तव्य आहे. देशाची भक्ती आहे, देशभक्ती आहे. त्यामुळे ह्याच्यात कोणता पक्ष नसतो, काही नसतो, ओनली फक्त देशभक्ती ही असते. तर त्यासाठी तुम्ही सर्वांनी हा माझा जो सोहळा पार पडला रिटायरमेंटचा, त्याच्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद करतो. आणि मी परत माझ्या नवतरुण मंडळींना की तुम्ही सर्वांनी या आर्मीमध्ये या, ह्याचं बघा, देशाची सेवा केल्यावर कसं काय वाटतं तुम्ही. आणि मी असं सर्वांना आवाहन करतो.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये गेल्या 2 ते 3 दिवसांपासून दुपारी 12:30 ते 1 वाजण्याच्या सुमारास 40 अंश इतक्या तापमानाची नोंद झाली, तर काही ठिकाणी 41 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद देखील झाल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान दुपारच्या वेळेस म्हणजे दुपारी 12 ते 3 वाजेपर्यंतच्या दरम्यान सगळीकडे शुकशुकाट पसरत असून प्रचंड गरमीत कोणीही बाहेर पडत नाहीये. त्यामुळे नेहमी गजबजलेलं खेड भरणा मार्ग देखील शांत पाहायला मिळतोय. दरम्यान या कडाक्याच्या गरमीत वाटसरू आणि प्रवासी रस्त्याच्या कडेला असणाऱ्या शीतपेय यांच्या आणि कलिंगडाच्या ठेल्यावरती गर्दी करत आहेत. उन्हाने झालेली अंगाची लाहीलाही भरून काढण्यासाठी थंडगार लिंबू सरबत, कोकम सरबत, उसाचा रस तसंच विविध शीतपेय आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात जास्त कलिंगडाच्या ठेल्यावरती प्रवाशांची गर्दी पाहायला मिळते. दरम्यान उन्हाच्या कडाक्यामध्ये दुपारच्या वेळेस अनेक ठिकाणी शांतता पाहायला मिळते, तर प्रचंड गरमीत प्रवास करताना योग्य ती काळजी घेण्याचं आवाहन देखील सामाजिक संघटना आणि डॉक्टरांकडून केलं जात आहे. सिंधुदुर्गातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी आता किरण उर्फ भैया सामंत यांच्यावरती निशाणा साधलाय. यावेळी तुमची पैशाची ताकद कुडाळ मालवण मतदारसंघात चालणार नाही अशा स्पष्ट शब्दात आमदार वैभव नाईकांनी मंत्री उदय सामंत यांचे बंधू आणि उद्योजक किरण सामंत यांच्यावरती टीका केली.
निलेश राणेंना निवडून आणण्याआधी किरण सामंत त्यांना स्वतःच्या उमेदवारीसाठी काय प्रयत्न करावे लागतात आणि राणेंची किती लाचारी करावी लागते आणि हे निलेश राणेंना निवडून आणण्यासाठी हे म्हणण्यासाठी सुद्धा कोणाला तरी खुश करण्यासाठी हे म्हणावं लागतं, याचा अंदाज संपूर्ण मतदारसंघातील लोकांना आहे.
मी किरण सामंतांना एवढंच सांगतो की ज्यांना तुम्ही निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार म्हणतायत ते 2 वेळा 2 लाख मतांनी पराभूत झाले आहेत. त्याचबरोबर एका वेळी तुम्ही त्यांचे प्रचार प्रमुख होता आणि तुमच्या रत्नागिरी असलेल्या बालेकिल्ल्यामध्ये सुद्धा त्यांना 40,000चं मताधिक्य कमी होतं. 40,000चं मताधिक्य त्यावेळी शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊतांना होतं आणि त्याचा अंदाज तुम्हाला आल्यानंतर तुम्ही शिवसेनेत आलात. त्याचबरोबर दुसरं की जी ताकद तुम्ही लावता म्हणताय ती ताकद म्हणजे पैशाची ताकद लावून तुम्ही कुडाळ मालवण मतदारसंघातल्या लोकांना विकत घेऊ इच्छिता की काय? खरं तर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर इथल्या लोकांनी निष्ठावंत म्हणून विश्वास ठेवलेला आहे आणि तुम्ही जी ताकद म्हणताय ती पैशाची ताकद या मतदारसंघाच्या लोकांवर चालणार नाही याची मला आणि या मतदारसंघातील लोकांना खात्री आहे.
तुमचा बॉस दरवेळी बदलत असतो, आता तुमचा बॉस सागर बंगल्यावरती बसलाय आणि तुम्ही तिथे वॉचमनगिरी करता हे संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलंय, अशी टीका आमदार वैभव नाईक यांनी नितेश राणेंवरती केले. पाहूयात नेमकं काय म्हणालेत आमदार वैभव नाईक.
आणि एकनिष्ठ सेवक आहोत हे सांगण्यासारखं आम्हाला अभिमान हे सांगण्यामध्ये आहे आणि आम्ही निष्ठावंत मातोश्रीवर आणि उद्धवजींवर आहोतच आणि राहणारच आहोत. परंतु तुम्ही तुमचा बॉस दरवेळी बदलत असतो. आता तुमचा बॉस सागर बंगल्यावर बसला आहे आणि तिथे तुम्ही वॉचमनगिरी करत असता हे संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे. त्याचबरोबर आता तुमचे वडील, तुम्हाला एकच सल्ला आहे की तुमचे वडील आता केंद्रीय मंत्री असून सुद्धा त्यांना आतापर्यंत तिकीट मिळालं नाही. ते आता तिकीट मिळण्यासाठी ते धडपडत आहेत. आता त्यांना आपण जिथे वॉचमन असले आणि आपला जिथे बॉस असलेल्यांकडे जाऊन तिकीट देतात की नाही याची त्यांनी खात्री करावी आणि ते तिकीट घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे, तर त्यांच्या बॉसगिरीचा आणि त्यांच्या वॉचमनगिरीचा वडिलांना काहीतरी फायदा होईल.
पंतप्रधान नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी सुनील तटकरे यांना खासदार म्हणून निवडून द्या असं आवाहन राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी तळा तालुक्यातील जनतेला केलंय. भाजप तळा तालुका आयोजित निवडणूक नियोजन बैठकीत त्या बोलत होत्या. यावेळी भाजप जिल्हा सरचिटणीस महेश मोहिते, महिला जिल्हाध्यक्ष हेमांगी मानकर, भाजप तालुका अध्यक्ष निलेश रातवडकर, माजी नगराध्यक्षा रेश्मा मुंडे, उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे, नगरसेवक रितेश मुंडे यांसह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या आदेशानुसार रत्नागिरी जिल्ह्यातील पदाधिकारी नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. रवींद्र डोळस यांना जिल्हा समन्वयकपदी नियुक्त करण्यात आले. यावेळी रवींद्र डोळस यांना लांजा राजापूर मतदारसंघातील आमदार राजन साळवी व जिल्हाप्रमुख विलास चाळके यांनी शुभेच्छा दिल्या. पवित्र रमजान महिन्याच्या निमित्ताने रत्नागिरी शिवसेना पक्षातर्फे प्रतिवर्षीप्रमाणे इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या इफ्तार पार्टीला राज्याचे उद्योगमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत आणि सिंधुरत्न सदस्य उद्योजक किरण सामंत यांनी उपस्थिती दर्शवली. उद्योजक मंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून या पार्टीचं आयोजन उद्यमनगर येथील नाईक हॉल येथे करण्यात आलं होतं. या इफ्तार पार्टीसाठी सर्व हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्या माजी मंत्री मीनाक्षी पाटील यांचं नुकतंच निधन झालं. मुख्यमंत्री eknath shinde यांनी माजी मंत्री मीनाक्षीताई पाटील यांच्या कुटुंबियांची पेझार येथे जाऊन सांत्वनपर भेट घेतली व कुटुंबियांसमवेत चर्चा देखील केली. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी मीनाक्षीताई पाटील यांच्या आठवणींना उजाळा दिलाय. यावेळी शेकाप नेते जयंत पाटील, आमदार भरत गोगावले, महेंद्र दळवी, आमदार महेंद्र थोरवे, माजी आमदार पंडित पाटील, आस्वाद पाटील, चित्रलेखा पाटील आदी यावेळेला उपस्थित होते.
सगळ्यांना झालं, आपल्या घरातला माणूस गेला अशा प्रकारची एक भावना प्रत्येकाच्या मनात होती. कारण मीनाक्षीताईंनी सगळ्यांनाच अगदी राजकारणापलीकडे जाऊन सगळे संबंध त्यांनी जोपासले होते. आमच्यासोबत देखील 3 टर्म त्या आमदार होत्या, राज्यमंत्री होत्या आणि प्रत्येकाला अगदी मायेने प्रेमाने त्यांचं बोलणं, जवळ करणं आणि मदत करणं ही भावना त्यांच्या मनात होती. एक लोकप्रतिनिधी कसा असावा, आपल्या मतदारांना किंवा आपल्या नागरिकांना किंवा भूमिपुत्रांना, मच्छीमारांना न्याय देण्यासाठी देखील त्यांनी खूप काम केलं, खूप परिश्रम केले, अगदी केंद्रापर्यंत देखील पाठपुरावा केला. पाठपुरावा करणं हा त्यांचा एक मोठा गुण होता. एखादा निर्णय, एखादी मागणी, एखादा प्रश्न त्यांनी हाती घेतला की त्याचा पाठपुरावा अतिशय सातत्याने करणं त्यांचा गुणधर्म आणि स्वभाव होता. त्यामुळे पाठपुराव्यामुळे त्या प्रश्नाला न्याय मिळायचा आणि भूमिपुत्रांना देखील त्याचा फायदा व्हायचा. अशा प्रकारचं एक सगळ्यांना हवं असं वाटणारं व्यक्तिमत्व, एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या दुःखातून सावरण्याची शक्ती त्यांच्या परिवाराला ईश्वराने द्यावी अशा प्रकारची ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि त्यांनी जो काही आदर्श घालून दिलेला आहे, त्यांनी ज्या पद्धतीने लोकसेवा केली, जनसेवा केली, तशीच पुढे चालू राहील, चालू ठेवतील त्यांचे सर्व कार्यकर्ते. जयंतराव तर इथं आहेत, एक ज्येष्ठ अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून मी मीनाक्षीताईंना महाराष्ट्र सरकारच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. माझ्या कुटुंबियांच्या वतीने देखील त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
मराठी संवर्धन मराठीचा जागर कोकण मराठी साहित्य परिषदेचे जिल्हा मराठी साहित्य संमेलन येत्या शनिवारी 6 व 7 एप्रिल रोजी मालगुंडच्या कवी केशवसुत स्मारक येथे आयोजित करण्यात आले. या संमेलनाचे उद्घाटन ज्येष्ठ कवी अशोक नायगावकर यांच्या हस्ते होणार आहे. तसेच संमेलनाचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर अनुपमा उजगरे भूषवणार असून स्वागताध्यक्ष ज्येष्ठ उद्योजक रवींद्र तथा अण्णा सामंत आहेत.
लँडमार्क हॉटेलमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत संमेलनाची माहिती केंद्रीय अध्यक्ष नमिता कीर व संमेलन संयोजन समितीचे प्रमुख रमेश कीर यांनी दिले. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष तथा संमेलनाचे कोषाध्यक्ष आनंद शेलार, संमेलन कार्याध्यक्ष गजानन पाटील, प्रमुख कार्यवाह माधव अंकलंगे, नलिनी खेर आदी यावेळेला उपस्थित होते.
विषय असा आहे की मॉरिशसचे म्हणजे परदेशातनं आपल्या कोकणातले इथले स्थायिक तिथे असलेले जे अनेक मंडळी आहेत त्यापैकी सांस्कृतिक मंडळाची काही कलाकार मंडळी या ठिकाणी आणि सांस्कृतिक मंत्री मॉरिशसचे या ठिकाणी येणार आहेत. हा एक कार्यक्रम आहे, त्याविषयी सविस्तर माहिती आपल्याला कीर साहेब या ठिकाणी देणार आहेत.
जबाबदारी अशी मोठी की कोकण मराठी साहित्य परिषदेची स्थापना मुळात रत्नागिरीत झाली आहे. त्यामुळे रत्नागिरीचा गड हे सगळ्या जिल्ह्यांपेक्षा अधिक असणार आहे, असायला हवं, हे एक आमच्यावर नेहमीच जबाबदारीची गोष्ट असते. आज जे संमेलन घेतलेलं आहे त्याच्यामध्ये खूप चांगले असे विषय घेतले, सर्वव्यापी असा करण्याचा प्रयत्न केला आहे. 2 दिवसाचं संमेलन आहे. खरं तर पूर्वी आम्ही हे 1 दिवसाचं संमेलन घेत होतो, पण लेखन वाचन करणारी मंडळी वाढली, साहित्यिक उपक्रम वाढत गेले आणि मग हे एक दिवसाचं व्यासपीठ कमी पडायला लागलं, म्हणून आपण 2 दिवसाचं आता हे संमेलन घेतोय.
रत्नागिरीत होणाऱ्या कोमसापच्या साहित्य संमेलनादरम्यान रत्नागिरीकरांना मॉरिशसमधील सांस्कृतिक कार्यक्रमाची पर्वणी अनुभवता येणार आहे. 15 एप्रिल रोजी सायंकाळी 4 वाजता सावरकर नाट्यगृह येथे या 2.5 तासांच्या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती रमेश कीर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
मॉरिशस सरकारच्या संमतीने मराठी भाषेचं तिथे साहित्य संमेलन घेतलं होतं.
2 दिवसात.
2 दिवसाचं संमेलन घेतलं होतं. तर खूप चांगला प्रतिसाद होता आणि त्यात मॉरिशसमधल्या 3 शासनमान्य मराठी भाषिकांच्या संस्था आहेत, त्या संस्था एकत्रित आणि कोकण मराठी साहित्य परिषद असं ते संमेलन झालं होतं. आणि त्यावेळेला अशी इंटररिॲक्शन झालेली होती की तुम्ही पण आमच्याकडे या, आम्ही पण तुमच्याकडे येऊ. तिथे यांनी एक चांगला उपक्रम सुरू केला कोकण मराठी साहित्य परिषदेने, की त्यांनी त्या दिवशी आम्ही त्यांना 500 पुस्तकं यांनी त्यांना त्यांच्या लायब्ररीला भेट म्हणून दिली.
नाशिकमधील नांदगाव शहरातील रेल्वे क्वार्टर येथील दोघे चुलत भाऊ रात्री 7च्या दरम्यान मोटारसायकलने हायवेने प्रवास करीत असताना समोर उभा असलेल्या नादुरुस्त गाडीला जोरदार धडक लागल्याने शुभम निकम हा जागीच ठार झाला असून तर त्याचा चुलत भाऊ सचिन निकम हा गंभीर जखमी झालाय. या घटनेची माहिती नांदगाव पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरीसह उपपोलीस निरीक्षक मनोज वाघमारे, हवालदार विनायक जगताप यांनी घटनास्थळी दाखल होत अपघातग्रस्तांना नांदगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर मालेगाव रुग्णालयात पुढील उपचारासाठी त्यांना पाठवण्यात आलं असून पुढील तपास सध्या नांदगाव पोलीस करतायत.
राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालिका हिरा चंद्रकांत पार्टे यांच्या 65व्या वाढदिवसानिमित्त काळकाई मंदिर भरणे तसंच ST depot Mahadnaka येथे बसण्यासाठी बेंच म्हणजेच बाकडे लोकार्पण सोहळा संपन्न झाला. सदर कार्यक्रमास राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष वैभव खेडेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी वसंत पिंपळकर, काळकाई मंदिर भरणे देवस्थानचे अध्यक्ष महेश जगदाळे, उपाध्यक्ष सुरेश भुवड, खजिनदार सतीश उर्फ बाबाशेठ पाटणे, सहसचिव संदीप खेराडे, माजी अध्यक्ष श्री राजाभाऊ वैकर, विश्वस्त श्री गणपत घोले, मंदिर पुजारी अनंत जंगम, संचालक निलेश उतारी, कर्मचारी अनंत बर्वे, पंकज पुळेकर, संतोष कान्हेरे, केदार वणजू, यश पाटणे, अक्षय जांभूळकर, शंकर पार्टे आदी यावेळेला उपस्थित होते. पोलादपूर तालुक्यातील धामणदेवी या गावी 31 मार्च 2024 रोजी रात्री 8 वाजता पारंपरिक उंच सासण काठी नाचवण्याच्या स्पर्धा पोलादपूर तालुका रहिवासी संघाचे अध्यक्ष किसनराव भोसले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाल्या. विनामूल्य प्रवेश असणाऱ्या स्पर्धेत 40 पेक्षा अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला. 55 फूट उंचीची सासणकाठी खांद्यावरती नाचवताना पाहण्यासाठी धामणदेवी ग्रामस्थांनी एकच गर्दी केली होती. या स्पर्धेत प्रथम क्रमांक दर्शन चव्हाण, द्वितीय क्रमांक दीपक निकम यांनी पटकावला, तर तृतीय क्रमांक दामोदर महाडिक यांनी पटकावलाय. स्पर्धेत सहभागी स्पर्धकांना छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती भेट देण्यात आली. धामणदेवी ग्रामस्थांकडून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. महाराष्ट्र राज्यात सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या Bhosale and Bhosale group and इंडस्ट्रीजचे मालक किसनराव भोसले यांना समाजरत्न पुरस्कार, वैद्यकीय मदत कक्षाचे संस्थापक कृष्णा कदम रुग्णसेवा पुरस्कार, तसेच माजी सैनिक रामचंद्र वाडकर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक काशीनाथ उपाळे यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. माजी सैनिक शांताराम माने यांना ज्येष्ठ गजानन सुतार ज्येष्ठ नागरिक पुरस्कार यांसह सत्यवान महाराज महाडिक यांना ज्येष्ठ कीर्तनकार, भार्गव वाडकर सेवानिवृत्त सहाय्यक अधीक्षक, नामदार सुभेदार मनोज वाडकर, आशिष चिकणे, सूरज लोखंडे यांना लोकसेवक या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हबप रवींद्र महाराज कीर्तनकार, राजेंद्र मोरे, सचिन पार्टे, रुपेश पार्टे, सीताराम भडाळे यांचा देखील विशेष सन्मान यावेळेला करण्यात आला आहे. आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.